नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा नवीन व्हिडिओ एकदम खास आहे, कारण त्यामागचं कारण म्हणजे purushottam maas म्हणजे धोंड्याचा महिना, अधिक महिना यावर्षी आहे नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये. महिलांच्या आवडीचा जिव्हाळ्याचा विषय, कारण नवीन ज्यांचं ज्यांचं लग्न झालेलं आहे नुकतंच त्यांना माहेरकडून वाण वसा मिळाला जातो किंवा अधिक वाण म्हणून अनेक नवनवीन वस्तू किंवा काही गोष्टी असतात प्रत्येकाच्या प्रथेप्रमाणे दिल्या जातात. त्याचबरोबर ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांचं आता खूप दिवस झाले जुने आहेत जे लेक आणि जावई, त्यांना देखील जेवणाला घरी बोलवलं जातं. मग त्यामध्ये धोंड्याचा महिना कधीपासून सुरू होतोय दोन हजार सव्वीसमध्ये, त्याची संपूर्ण माहिती काय आहे, नेमका सुरू कधी होतोय, कधी संपतोय, याचं महत्त्व काय आणि यामध्येच चुका कोणत्या टाळायच्या आहेत ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मग कोणकोणत्या महत्त्वाच्या तिथी ते देखील पाहणार आहोत. याबद्दलची सगळी संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेत आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थित लक्ष देऊन फक्त ऐका. शेवटपर्यंत व्यवस्थित ऐकल्याने तुम्हाला ही सगळी माहिती व्यवस्थित समजेल आणि आपल्या मुलांना देखील येणाऱ्या पुढच्या पिढीला तुम्ही व्यवस्थित सांगू शकता की हा एक्स्ट्रा महिना जो अधिक मास आहे तो कशा प्रकारे आलेला आहे. कारण तुम्हाला एक गोष्ट यावरती सांगते, वैदिक पंचांगामध्ये अधिक मासाला लीप वर्षामध्ये एक दिवस वाढतो. आपल्या हिंदू पंचांगात एक संपूर्ण महिना वाढतो. हे का होते याचं कारण कधी जाणून घेतलंय का? त्याचं शास्त्रीय कारण असं आहे, चंद्रवर्ष आणि सूर्यवर्ष यांच्यात जो फरक आहे तो जुळवण्यासाठी अतिरिक्त महिना जोडला जातो. चंद्र बारा राशींची प्रदक्षिणा साधारण अठ्ठावीस ते एकोणतीस दिवसात पूर्ण करतो, तर सूर्य मात्र एकाच राशीत जवळजवळ तीस ते एकतीस दिवस थांबतो. मग काय होतं, या दोघांच्या दोन चार दोन चार दिवसांच्या फरकामुळे दुसरीकडे भारतीय गणना पद्धतीनुसार सौरवर्षात आपले आहे तीनशे पासष्ट दिवस, चंद्रवर्षात आहे तीनशे चोपन्न दिवस. अशा प्रकारे एका वर्षात अकरा दिवसांचा फरक असतो. तीन वर्षात हा फरक तेहतीस दिवसांचा होतो. म्हणूनच तेहतीस दिवस तीन वर्षांनी हा एक महिना अधिक येतो, त्याला अधिक मास हे नाव दिलेलं आहे. असं केल्याने अनेक व्रत उत्सवाची तारीख जी आहे ती अनुकूल राहू शकते. म्हणजे जानेवारीत जशी संक्रांत येते तशीच ती संक्रांत पुढच्या जानेवारीलाही देखील यावी वेग त्याच तिथीला, यासाठी हा अतिरिक्त भाग जो आहे तो वेगळा ठेवला जातो आणि याला मलमास देखील म्हटलं जातं. चंद्र आणि सूर्य यांच्यातील संतुलन निर्माण करण्यासाठी, बॅलन्स ठेवण्यासाठीच हा अधिक मास येतो. जगात बघा, आता पूर्ण या जगामध्ये प्रत्येक जीवाला पाच घटकांनी बनवलेलं आहे परमेश्वराने: अग्नी, वायू, जल, पृथ्वी, आकाश.
त्यामुळेच आपल्या शरीरात हे पंचमहाभूत जी आहेत यांचा समतोल देखील साधणं महत्त्वाचं आहे. अधिक मास हा जो आहे तो दर तीन वर्षांनी येतो. परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर जशी एखादी चांदी किंवा सोनं उजळतं तशी व्यक्ती देखील नवीन ऊर्जेनं भरून निघते. म्हणूनच सांगायचं झालं तर हा जो अधिक मास आहे यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मेमध्ये आलेला आहे. मे महिन्यामध्ये सतरा मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी अधिक मासाला सुरुवात होत आहे. आणि मराठी महिन्यानुसार सांगायचं झालं तर ज्येष्ठ महिन्यामध्ये अधिक मास आलेला आहे. सतरा मेला हा अधिक महिना सुरू होत आहे. यासोबतच आपल्याला काय करायचं आहे ते म्हणजे या अधिक महिन्याचं जे पालन आहे ते देखील करायचं आहे. आता हा महिना सुरू झालेला आहे तो मेला पंधरा जूनला हा संपत आहे. या अधिक मासामध्ये एकवीस मे दोन हजार सव्वीस गुरुवार या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा बनत आहे मेमध्ये. या वर्षात अंगारकी चतुर्थी देखील आहे, ती म्हणजे तीनदा येणार आहे. हे अत्यंत शुभ फल आहे. अंगारकी चतुर्थी देखील बरीच खूप फलदायी ठरते. अंगारकीच्या उपवासाचे फळ शास्त्रात लिहिलेल्या सर्व संकष्ट चतुर्थींचे एकत्रित असं फल हे मिळतं. म्हणूनच या महिन्यामध्ये काय करावे आणि काय टाळावे? या महिन्यामध्ये श्रीमद भगवद्गीतेचं मनापासून वाचन करावं. पारायणासारखं नाही पण निदान रोज एक पान तरी असं वाचन करावं. विष्णू सहस्त्रनाम, पुरुषोत्तम मासाची कथा जी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ती ऐकावी किंवा वाचावी. गीतेचा चौदावा अध्याय जो आहे तो पठण करावा. याशिवाय दररोज आपण एक माळ जप फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा नारायण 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 अशी एक माळ जप आपण करायची आहे. साधा जो मंत्र आहे तो दिवसभरामध्ये जितका जमेल तितका या महिन्यात करायचा आहे. शक्यतो या महिन्यात अनेक जण सांगतात की एकदाच म्हणजे एक वेळच अन्न घ्यावं. काही परंपरामध्ये सांगितलेलं आहे. यामुळे काय होतं तर शरीर हलकं राहतं, मन जप तप साधनेसाठी स्थिर होतं, शांतता लाभते, एकाग्र होतं. या महिन्यामध्ये दान देखील तेवढंच महत्त्वाचं आहे बरं का. विशेष महत्त्व आहे म्हणजे ते गहू, तांदूळ, मूग, दूध, दही, तूप, आवळा, तांदळाच्या पिठाचे पदार्थ, खजूर, साखर अशा वस्तूंचं दान हे जरूर केलं पाहिजे. हे केल्याने काय होतं तर ग्रहदोष शांत होतात. याचबरोबर अधिक मासामध्ये दीपदानाला देखील तेवढंच महत्त्व आहे. तुम्ही तुळशीजवळ दिवा अधिक मासामध्ये जरूर लावला पाहिजे. आवळ्याच्या झाडाजवळ दिवा, पिंपळाच्या झाडाजवळ दिवा हा शक्यतो करून या महिन्यात जरूर लावला पाहिजे. या दिवशी आणखीन तुम्ही अधिक महिना आलेला आहे त्यामुळेच त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, तर मग धोंड्याच्या महिन्यात लोक पायातील जोडवीसुद्धा करतात, म्हणजे आपल्या लेकीला पायातील जोडवी केली जाते. चांदी लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून चांदीच्या वस्तू घ्यायला खूप महत्त्व आहे. तसंच या धोंड्याच्या महिन्यात जावई व मुलीला चांदीचं वाण देण्याची परंपरा आहे, अजूनही अनेक घरांमध्ये आहे. विशेषतः नवीन लग्न झालेल्या जोडीला तर हा मान खूप पहिल्यांदा दिला जातो. या महिन्याला purushottam maas म्हणजे माधव मास असं देखील म्हणतात. म्हणूनच या महिन्यात केलेलं जे सेवेचं फळ आहे ते शंभर पटीने जास्त मिळतं. त्याचबरोबर या महिन्यात काही चुका देखील जर आपण केल्या तर आपल्याला याचं फळ मिळणार नाही. म्हणून अधिक मासामध्ये अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण करायच्या नाही आहेत, तर जाणून घ्या. या चुका आपण बिलकुल करायच्या नाही आहेत. लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन, मोठं कोणतं मंगल कार्य, ग्रहशांती, नवीन ऑफिस वगैरे घर घेणं, हे सगळं टाळायचं आहे. तसंच या महिन्यात कांदा, लसूण, मद्यपान, मांसाहार, उडदाचे पदार्थ खाऊ नये असं देखील शास्त्र सांगतं. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात अधिक मासात करू नये, त्यामुळेच याला मलमास असं म्हणलं जातं. साधारणतः अशी जी कामं आहेत तुम्ही अगोदर करून हा महिना ही कामं थांबवायची आहेत. हा महिना खास करून शांततेसाठी, जपाचा, साधनेचा, सेवेचा आहे. भांडण केल्यास पुण्य नष्ट होते असं सांगितलेलं आहे. तसंच रोज सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. अधिक मासामध्ये ब्रह्ममुहूर्ताचं स्नान आणि ब्रह्ममुहूर्तात उठणं हे खूप महत्त्वाचं मानलेलं आहे. देवघर जे आहे रोज देवपूजा करून स्वच्छ करून तिथे रोज एक तरी मंत्र हा जरूर जपला पाहिजे असं सांगितलं जातं. विशेषतः बघा, अधिक मासामध्ये घरातील कचरा, घाण, जाळ्या, जळमटं हे साफ करण्याला महत्त्व आहे. काटकसर न करता जास्तीत जास्त दानाला महत्त्व सांगितलेलं आहे. दानाचं इतकं महत्त्व आहे जे आपल्याला या पृथ्वीलोकावरून मृत्यूलोकातून जेव्हा आपण जातो भगवंताकडे तेव्हा आपल्याला याचं महत्त्व कळतं. त्यामुळेच जेव्हा आपण जोपर्यंत जिवंत आहे त्यामुळे दान हे केलंच पाहिजे. देवांचं व्रत वगैरे पूजापाठाला देखील तितकंच महत्त्व आहे. पुन्हा भेटूया की अधिक मासामध्ये आणखीन काय केलं जातं याचं महत्त्व घेऊन आणि अधिक मासातील कथेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलाय तर जाता जाता एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, नमो नारायणाय लिहायला विसरू नका.